अपेक्षेप्रमाणे केंद्रीय मंत्री नारायण राणेंची उमेदवारी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून आज महायुतीकडून जाहीर करण्यात आली. राणेंची उमेदवारी जाहीर होताच संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात भाजपा कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. देवगड तालुक्यात भाजपा पडेल मंडलमध्येही भाजपा कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत एकच जल्लोष केला. भारतीय जनता पार्टीचा विजय असो, नारायण राणे साहेब आगे बढो, हम तुम्हारे साथ है, जय श्रीराम आदी घोषणा देत कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. यावेळी भाजपा तालुकाध्यक्ष अमोल तेली, भाजपा जिल्हा सरचिटणीस आरिफ बगदादी, तालुका सरचिटणीस रामकृष्ण जुवाटकर, माजी सभापती रवी पाळेकर, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष उत्तम बिर्जे, मकरंद जोशी, संदीप तावडे, गणेश राणे, भूषण बोडस, भूषण पोकळे, दीपक जुवाटकर, कादिर मनसेकर, प्रकाश पुजारे आदी उपस्थित होते.
भारतीय जनता पक्षाचा विजय असो! भारतीय जनता पक्षाचा विजय असो! भारतीय जनता पक्षाचा विजय असो!
राणे साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
राणे साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जय श्री राम.
जय श्री राम.
जय श्री राम.
जय श्री राम.
जय जय श्री राम.
जय जय श्री राम.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.